भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त चिखली येथे देशाचे सैनिक शिवाजीराव शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण. 75वा अमृत महोत्सव दिनानिमित्त देशाचे सैनिक व चिखली गावाचे वीर सुपुत्र श्री शिवाजीराव शिंदे यांच्या हस्ते ग्रामपंचायत या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. तसेच या मंगलमय सोहळ्याला उपस्थित मान्यवर चिखली गावच्या पोलीस पाटील तथा तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट उषा वायदंडे यांनी पोलीस पाटील फाउंडेशनतर्फे गावातील सैनिक श्री शिवाजीराव शिंदे, ग्रामसेवक ठाकरे मॅडम, जिल्हा परिषद शिक्षक शिंदे सर, मुख्याध्यापक गुरवान सर व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी केंद्र स्तरावर झालेल्या गायन नृत्य स्पर्धेतील विजेत्यांना गौरवण्यात आले. यावेळी ध्वजारोहणाचा मान देशाच्या सैनिकाला द्यावे हे उचित वाटले, कारण भारत मातेचे रक्षण करणे सैनिकाचे आद्य कर्तव्य असते आणि हे कर्तव्य पार पाडत असताना डोळ्यात तेल ओतून ते सीमेवर देशाच्या रक्षणासाठी लढत असतात. तसेच विद्यार्थ्यांनी आज सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या 3 दिवस चाललेल्या शासनाच्या उपक्रमात चिखली गावाने भरभरून सहभाग घेतला व दररोज एक कार्यक्रम पार पाडले. यावेळी माजी सैनिकांचा सत्कार, ग्राम स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, महिला मेळावा यासाठी ग्रामपंचायत सदस्य बाबासो शिंदे, शंकर जाधव, विद्यमान सरपंच शकुंतला आयवळे, तडफदार पोलीस पाटील उषा वायदंडे मॅडम, ग्रामसेवक Thackeray madam, society chairman Shankar Shinde sir, Rahul Shinde, ग्रामस्थ कर्मचारी विशाल केंगर इत्यादी उपस्थित होते.